नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आमची सुट्टी संपलेली आहे, तर आज आम्ही निघणार आहोत मुंबईला जायला. तर आता थोड्याच वेळात आमची गाडी येणार आहे, तर आम्ही निघणार आहोत मुंबईला. आमचे 8 दिवस झाले, शनिवारीच आम्ही आलो होतो आणि आजच शनिवारी निघतोय. सुट्टी संपलेली आहे. तर चला दाखवते तुम्हाला आमची काय तयारी चालू आहे निघायची ती. मी आणि ऋतुजाच नाही तर ऋतुजाची आत्तूसुद्धा आहे. ऋतुजाची आत्तू आणि ऋतुजाचे मामा आणि ऋतुजाची दीदी, आम्ही सगळे निघणार आहोत सोबत. मी कल्याणला पनवेलला उतरणार आणि तिथून मग ऑटो वगैरे करून जाणार आणि आत्तू पण पनवेलला उतरून ट्रेननी मुंबई सेंटरला जाणार आहे ना. तर चला भेटते थोड्या वेळात.
ती माहिती आहे, आमच्या दोन आहेत, एक माझी आहे. हो.
नंतर सांग. आजचा दिवस भांडा, उद्या झाला तर संपला.
चला, भाऊजी घेऊन चाललेत आम्हाला मुंबईला. तर मंडळी, आता आम्ही पोचलो आहोत वडकलला. वडकलला ऋतू, तर ऋतुजा नाश्ता करते. ऋतुजाला वडापाव खायचा होता म्हणून थांबवलंय. अचल, तू काय खाणार आहेस? अचल खाणार आहे डोसा, ऋतुजा खाणार आहे वडापाव.
और एक प्लेट वडापाव दे.
तर ऋतू, आत्तू आहे, अचल दीदी आहे.
हाय.
अचल दीदी डोसा खाणार आहे. भाऊजी काय खाणार आहे?
भाऊजी सगळ्यातलं शेर शेर शेर.
अच्छा, शेर शेर.
चटणी
आम्हाला जायला तर
मला दे एक बाईट.
अरे बाबा.
तर मंडळी, आता आम्ही पोचलो आहोत. पनवेल सोडून पुढे आलेलो आहोत आम्ही आता. तर CNGसाठी गाडी थांबलेली आहे. तर आता थोडा अजून एक दीड तास लागेल आम्हाला घरी पोचायला. काळोख पण खूप झाला आहे. ताई आणि भाऊजी तर उतरले आणि आचल आमच्यासोबत आली आहे. आचल उद्या राहणार आहे, आज राहणार आहे, उद्या दुपारनंतर निघून जाणार आहे ना आचल? आचल नाही उद्या राहणार. तिला मी बळाने आम्ही आणले, येत नव्हती पण तिला ट्रेननी जायला खूप कंटाळा आला होता. तर म्हटलं चला ये आमच्याकडे एक दिवस राहा, ऋतूला पण बरं वाटेल. तर भेटतो थोड्याच वेळानंतर. चला.
तर मंडळी, आम्ही पोचलेलो आहोत घरी. तर आज आहे दुसरा दिवस. आम्ही रात्री आलो, तर रात्री आम्हाला झाला उशीर. रात्री आम्ही आलो 9:30, 10 वाजता आलो. मग काय आम्हाला शूट करायला मिळालं नाही, खूप दमलेलो होतो. आंघोळे वगैरे केल्या, जेवण वगैरे केलं आणि सगळी लवकरच आम्ही 10:30, 11लाच आम्ही झोपून गेले. तर आता आंघोळे वगैरे झाले, सगळे कामं वगैरे आवरले. आणि इथे बघा ऋतुजा, ऋतुजाचं काय चाललंय बरं ऋतुजा?
मोबाईल बघते.
हां, आज ऋतुजाचा आराम आहे. उद्या ऋतुजा स्कूलला जाणार आहे. ऋतुजाला अजून सुट्टी नाही झाली. ऋतुजाची 1 तारखेपासून सुट्टी होणार आहे. तर ऋतुजाची दीदीसुद्धा आहे. बघा इकडे एक पण लोलते. <laughs> आज राहणार, आज राहशील ना की जाशील?
जाणार आहे.
आज जाणार आहे ती, नाही राहणार आहे. तिला बळाने आम्ही आणले ना सोबत <laughs> भांडायला ऋतुजाशी.
नाही नाही भांडले माझ्याशी बिचारी.
नाही भांडले, आज नाही भांडले ना. गावाला गेल्यास ना दोघींची खूप भांडणं होत होती आणि आज त्यांची दोघींचं काय भांडणच नाही अजिबात.
नाही. त्या दोघी एका दिवाराच्या ह्याच्यात आहे ना, त्या साईडला मी या साईडला आहे.
हा, गावी तुमचं सारखं पटतच नव्हतं. ऋतुजा तर 2 मिनिटं नाही पटत. दीदीचं होतं तरी पण ऋतुजाचं जरा पण नाही पटत. <laughs> मम्मी मम्मी आणि पप्पा बिचारे बोलत असतील, एकदा त्या दोघी गेल्या गावाला, गावची आजी आणि बाबा.
कंटाळा आला असेल त्यांना आता.
हा, एवढ्या दोघींचं व्हायचं ते कंटाळायचीच गावची माणसं.
आता त्या लोकांना आम्ही नाही तरी कंटाळा आला असेल.
हा, रात्री तर त्यांना करमलंच नसेल.
हा.
एकदम खाली झाला ना. किती दिवस, 8 दिवस झाले आपल्याला.
हा, येऊन.
आणि तू आणि पप्पा घराच्या बाहेर पडले नाही अजिबात. आम्ही गेले तरी बोरवाडीला 2 दिवस.
आम्ही नको पडला, आम्ही घरातच आहे सगळे.
हा, तेव्हा आजीला रूम मध्ये पप्पा दिसत असतील अंथरून टाकून. आणि इकडे आज ऋतुजाच्या पप्पांना सुट्टी आहे. आज ऋतुजाच्या पप्पाने मला स्पेशल आणलंय काहीतरी, खेकडा. किती आहे? खारे चिंबोऱ्या. आज आम्ही खारे चिंबोऱ्या खाणार. आम्ही गेल्यापासून काय नॉनव्हेज खाल्ला? चिकन.
चिकन दोन वेळा.
दोन वेळा चिकन खाल्लं. मच्छी नाही ना आणलीत? हां. मग आज आणणार मच्छी का उद्या आणणार?
कशाला बोलू बुधवार.
अच्छा, काय नाही, मग बनवूया आपण. चला मग मी खेकड्याचा रस्सा बनवते. भेटते तुम्हाला थोड्याच वेळानंतर. खेकड्याचा रस्सा झाल्यानंतर तुम्हाला दाखवते खेकड्याचा रस्सा कसा झालाय तो. ना ऋतुजा, काय करणार आहेस तू आज?
खेकडा.
खेकडा, ऋतुजाचा फेवरेट खेकडा.
पण मोठे मोठे आहे.
मोठे मोठे आहेत. एक मेला.
हा?
एक सकाळी मेला. मी रात्रीच बोलले होते ना, एक मरायला आलाय, तर एक मेला रात्री.
मम्मी त्या उशाजवळच ठेवलेला रात्री.
बापरे, एक काकाने ज्या वेळेस टपाट काढला ना, हा पप्पा तोडतात.
मम्मी पप्पा तोडतोय, पप्पा तोडतोय खेकडा, मला जाऊ दे.
एक खेकडा गेलाच रात्री, मग भेटला तो परत फ्रीजच्या पाठून आला, माहिती आहे का तुला?
हा
हां, एक गेला होता पण तो रिटर्न आला आणि पप्पाला भेटला. <laughs> काय नाही, चला मग भेटूया थोड्याच वेळानंतर. ऋतुजा कसा खेकडा खाते ते तुम्हाला मी दाखवते.
मी बघते खेकडा तोडते येते.
इथे आमचा खेकड्याचा रस्सा झालेला आहे, ते बघा. आम्ही असं पीठ वगैरे भरून बनवतो. तर ऋतुजा खाईल, ऋतुजाचं फेवरेट नांगडा खेकडा ना ऋतुजा. आता कसा झालाय सांग.
वा, एक नंबर.
मस्त आहे.
<laughs> छान झालाय. अच्छा, पीठ घेऊन बघ, नाही आवडत तुला?
<laughs> पीठ कधीच खात नाही.
पप्पा ऋतुजा असले जेवायला.
मला आवडतं.
ऋतुजा गार झाल्याशिवाय काही खाणार नाही. रशामध्ये मीठ वगैरे आहे, मस्त आहे ना?
हां,
तुझ्या मम्मीसारखा नाही बनला ना?
बरोबर आहे, तसंच आहे.
तर मंडळी दुपारचे वाजले 4 आणि आता आचल दीदी जायला निघाली आहे, तयार होते आणि आता दीदी जाणार आहे. एक दिवस पण नाही राहू शकत बोलते मी, आता निघते. आता ते तिला बसवायला चाललेत. ट्रेनमध्ये बसवणार ना मामा?
हां,
मामा ट्रेनमध्ये बसवणार आणि घरी येणार. ऋतुजाचे पप्पा जात आहेत सोडायला. आता तुला लय ऊन लागेल बाबू, जाम ऊन आहे.
ते तर आहे.
पण हवा बघ किती सुटली आहे बाहेर.
तेवढं जाईल तर पटपट जाईल. मी AC मध्ये एवढं वाटणार नाही.
AC ट्रेनमध्ये बसवून देणार आहे तिला. AC मध्ये सवय आहे, बाकी असते रेल्वेमध्ये तिला आवडत नाही जायला.
आले थोडं.
तर तिला AC मध्ये बसवतील आणि येतील घरी.
बाय.
दाखवते काय चाललंय दीदीचं आणि बहिणींचं. बघा आमचं भूत काय करतो तू?
केस आंबोडापा
आंबोडे बांधू. <laughs> कालू गावाला तू कालू झालास.
नाही, मी गोरोच आहे.
गोरू आहे, मला तसं वाटतं तू कालू झाला. आमचा पसारा बघा किती पडलाय
आमची नवीन बॅग हे बघा,
गावावर आल्या, बघ पसारा, सगळं पसारा पडलाय. आता कधी करणार हो सगळं?
ही आमची नवीन बॅग आहे. मी अशी अशी नेते ह्याला. कशी आहे बॅग तुमची? मला डॉलवाली पाहिजे होती, मम्मीने नाही घेतली.
येऊ आपण आता पुढच्या महिन्यामध्ये जाऊ ना डॉलवाले पण, ठीक आहे.
मग तिथे थांबणार, मग नंतर तुझे काका येतील घ्यायला. मामा. Bye bye.
अगं ए!
ए पप्पा जा घाणे. मम्मी, पैसे दे दीदीला.
देते ना, देते ना.
आहे.
मग प्लॅटफॉर्मवर जायला लागेल ना.
तर दीदी जाईत आहे.
कुठे काय?
बाबा, दीदीला पूर्ण घरपर्यंत सोडायला जा.
नव्हती आणली. शूज घालून आणले फक्त.
सॉक्स आहेत काय?
आजच्या बॅगेत, सगळं बॅगेत.
बाय पप्पा, दीदीला सोडायला जा. दीदी, मोबाईल ठेवून जा हा माझ्याकडे. तर हा दीदीचा मोबाईल आहे. तर आता मग मला देऊन जाते, कारण की तिला बड्डेला गिफ्ट करणार आहेत ना, म्हणून हा मला देऊन जाते. दीदीचा बड्डे आता येणार आहे एक महिन्यानंतर, तर मला हा देते मोबाईल दीदी ना. दीदी बघा. बाय.
अरे दे.
बाय बाय.
ये आता तू ये.
बाय.
बाय.
बाय दीदी.
राहू दे नाही मामा, चल बाय.
ऊन लागेल बेटा तुला.
तर आता दीदी गेलेली आहे आणि आता आपण आराम करणार. दीदी मोबाईल घेऊन गेली ना? तर आता दीदी गेलेली आहे आणि आता काय करायचं मम्मी आपण?
पसारा पडला घरात, तो आता उचलायचा. तर मंडळी, संध्याकाळचे आता वाजले 5:30 ते 6:30, 6 वाजलेले आहेत आणि अचल घरी पोचली आहे. तिला ते स्टेशनला गेले आणि रेल्वेमध्ये, ट्रेनमध्ये बसवलं आणि ते घरी आले. आता कॉल केला तर बोलते मी मामी पोचली घरी. म्हणजे घरी पण नाही पोचली ती, कुठेतरी तिची फ्रेंड भेटणार होती, तर त्या फ्रेंडसोबत बाहेर जाणार होती, त्याच्यानंतर ती घरी जाणार आहे. तर अचल आता घरी पोचलेली आहे. तर आता जेवणाची तयारी करायची आहे. जे गावावरून आणलं आहे सगळं पसारा ते पडलं आहे, ते सगळं आवरायचं आहे. अजून जेवणाचं आता सकाळी तर खेकडा बनवला दुपारी, आता संध्याकाळसाठी पण तेच आहे, फक्त भाकरी करणार आहे. ते पण भाकरी करणार होते, पण भाऊ गेलेत गावाला सकाळी, तर भाऊ बोलले मी गावावरून घावणे घेऊन येतो. तर भाऊ घावणे घेऊन येणार आहेत कदाच, तर भाकरी पण केली तर करेल, नाही तर मग थोडंसं भातच करेल. तर जेवण तर आपलं आहे. तर आता मी सगळं जेवढं जे गावचं पसारा आणलेलं आहे ते सगळं आवरते, कारण की सुकट वगैरे घेऊन आले आहे, मसाले वगैरे ते सगळं मी असंच बॅग उघडलीच नाही. आता बॅग खोलते, सगळं सामान जे आहे ते सगळं मी आता भरून ठेवणार आहे. तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब केला नसला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.